खोपोली शहरातील भटक्या श्वानांच्या निर्बिजीकरण उपक्रमाची सुरुवात. खोपोली शहरात भटक्या श्वानांची वाढती संख्या आणि श्वानदंशाच्या घटना नियंत्रित करण्याकरता नागरिकांच्या वाढत्या मागणीच्या अनुषंगाने खोपोली नगरपरिषदेच्या वतीने श्वानांचे निर्बीजीकरण आणि अँटी रेबीज व्हॅक्सिनेशन मोहीम राबवण्याचा संकल्प मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी केला असून त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या तरतुदीनुसार पेट फोर्स या संस्थेची नियुक्ती केली आहे. आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खोपोली शहरातील समाज मंदिर रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या मोहिमेस सुरुवात केली. खोपोली शहरातील भटक्या श्वानांना टप्प्याटप्प्याने विभागावर सुरक्षित पकडण्यात येणार असून त्यांना रेस्क्यू व्हॅनमधून निर्बीजीकरण केंद्रात नेण्यात येणार आहे. निर्बीजीकरणासोबत अँटी रेबीज व्हॅक्सिनही केले जाणार असून शस्त्रक्रियेनंतर श्वानांची प्रकृती स्थिरतरावर झाल्यानंतर ज्या विभागातून त्यांना ताब्यात घेतले आहे तेथे पुनश्च सोडण्यात येणार असल्याची माहिती पेट फोर्स संस्थेचे विनोद साळवी यांनी दिली. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय परिसर आणि समाज मंदिर रोडवरील श्वानांना ताब्यात घेण्यात आले आहे. आजपासून दररोज ही मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेस सर्व स्तरावरून स्वागत होत आहे. यावेळी खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, माजी नगरसेवक किशोर पानसरे, सामाजिक कार्यकर्ते विजय तेंडुलकर, जैन संघटनेचे किशोर ओसवाल, गोरक्षक तथा प्राणीमित्र हनीफ कर्जीकर, अमोल टकेकर, श्रीकृपा एक्सपेरियम प्रवीण शेंद्रे, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य, नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच जागरूक नागरिक या मोहिमेत सहभागी झाले होते.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.